नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा यंदा एकवीस जून शुक्रवारी आली आहे. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेची पूजा करत असते. एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे आणि बावीस जूनला सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. त्यामुळे एकवीस जूनला सकाळीच आपल्याला वडाची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा सकाळी साडेपाच पासून ते साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या वेळेमध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करावा. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची असते आणि पूजा होईपर्यंत उपवास करायचा आहे. काही जणी हा उपवास दिवसभर सुद्धा करतात. तुम्हाला जसं शक्य होईल तसे करावे. तर आता ज्या नवीनच लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना बऱ्याच वेळा माहीत नसतं की ही पूजा नेमकी कशी करतात, काय साहित्य लागतं. तर त्यासाठी आज आपण वटपौर्णिमेची पूजा कशी करतात, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला आणून ठेवायच्या आहेत याबद्दल माहिती घेऊया. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. प्रत्येक स्त्रीचा आवडीचा सण म्हणजे वटपौर्णिमा, कारण सणाच्या निमित्ताने भरपूर सौभाग्य अलंकार परिधान करायचे, आवडीची साडी नेसायची, गजरा माळायचा, पूजेचं ताट तयार करायचं आणि मैत्रिणींबरोबर वडाच्या झाडाची पूजा करायची. या सगळ्या गोष्टी करायला स्त्रियांना आवडतंच नाही का? तर आता आपण वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणकोणतं साहित्य लागेल ते बघूयात. तर त्यासाठी एक मोठं ताट घ्या. यामध्ये हळदी कुंकू ठेवा, फुलं किंवा हार घ्या, एक तुपाची निरांजनी घ्या, कापसाची वस्त्रमाळ ठेवायची आहे. ही माळ तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. तसेच वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. तुम्ही सफेद धाग्याची मोठी रीळ किंवा दोऱ्याची गुंडीही घेऊ शकता. त्यानंतर गणपती म्हणून सुपारी घ्यायची आहे. तुम्ही जर घरीच पूजा करणार असाल तर गणपती बाप्पाची मूर्तीही घेऊ शकता. एक तांब्याभर पाणी घ्या. बाप्पासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असावा. लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच कलावा घ्यायचा आहे. त्याचबरोबर विड्याची पानं घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर पाच फळं पूजेमध्ये ठेवत असतील तर प्रत्येक फळाखाली दोन पानं अशी दहा पानं घ्या. या पूजेसाठी अजून पाच विड्याची पानं एक्स्ट्रा लागणार आहेत, तीही घ्यायची आहेत. फळांमध्ये विशेषतः आंबा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही केळी, चिक्कू, सफरचंद अशा प्रकारची फळं घेऊ शकता. त्यानंतर ओटी भरण्यासाठी एक ब्लाऊज पीस, नारळ आणि ओटीचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वटपौर्णिमेची पूजा झाल्यानंतर महिलांची ओटी भरण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्यासाठी गहू आणि इतर पाच फळं घ्यायची आहेत.
पूजेसाठी अक्षता, अगरबत्ती, साखर आणि पुरणपोळीचा छोटा नैवेद्य किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य असावा. हा नैवेद्य तुम्ही छोटा बनवला तरीही चालतो. तर एवढं सर्व साहित्य तुम्हाला पूजेसाठी घ्यायचं आहे. यातील एखादी गोष्ट नसेल तरीही चालेल. महत्त्वाचं फक्त हळदी कुंकू आणि दोरा आहे, एवढं मात्र नक्की असावं. तर अशा प्रकारे आपलं पूजेचं ताट तयार करावं. त्यानंतर बऱ्याच महिला वडाच्या झाडाची फांदी तोडून घरी आणतात आणि त्याची पूजा करतात. तर असं करू नका. एवढ्या शुभ दिवशी निसर्गाची हानी करून पूजा करू नका. एक तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये वडाचं रोप लावून त्याची पूजा करा किंवा वडाचं चित्र काढून तुम्ही त्याचीही पूजा करू शकता किंवा मग जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कोणत्याही वडाच्या झाडाचीच पूजा करा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. दारामध्ये रांगोळी काढायची, तुळशीची पूजा करून घ्यावी. त्यानंतर घरातील सर्व देवांची पूजा आरती करावी. त्यानंतर घरातील देवांसाठी आणि वडाच्या झाडासाठी नैवेद्य तयार करून घ्या आणि त्यानंतर तयार होऊन नैवेद्य आणि पूजेचं ताट घेऊन वटवृक्षाची पूजा करण्यासाठी जावं. वटवृक्षाखाली गेल्यानंतर प्रथम सोबत आणलेला दिवा प्रज्वलित करून घ्यावा. दोन विड्याच्या पानांचं आसन तयार करावं. त्यावर थोडे तांदूळ ठेवा व यावर सुपारी रूपी गणपतीची स्थापना करून घ्यावी. त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर वडाच्या झाडाला पाणी व्हायचं आहे. तसेच वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्या. आपल्या कपाळावरही हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच कापसाचं वस्त्र झाडाला अर्पण करायचं आहे. काही जणी कापसाच्या वस्त्राबरोबरच लाल पिवळ्या धाग्याची माळही अर्पण करतात. त्यानंतर अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. तसेच धूप दीप ओवाळून घ्या, म्हणजेच वडाच्या झाडाचं औक्षण करून घ्या. त्यानंतर इथे आपल्याला सावित्रीची ओटी भरायची आहे. ओटी भरण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस बरोबरच ओटीचं सर्व साहित्य, छोट्या हिरव्या बांगड्या आणि नारळ ठेवावं. हे सर्व साहित्य एकत्र करून वडाच्या झाडाखाली ठेवून द्या. यावरही हळदी कुंकू वाहून घ्या. त्यानंतर दोन विड्याची पानं घ्या. त्यावर आंबा नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. यानंतर वडाच्या झाडाला दोऱ्याचं एक टोक घट्ट बांधून घ्या आणि दोरा गुंडाळत सात फेरे मारावेत. फेरे मारताना मला जन्मोजन्मी हाच पती मिळावा, माझ्या पतीला मुलाबाळांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभू दे, मला अखंड सौभाग्यवती राहू दे अशी प्रार्थना आणि नमस्कार करावा. अशा प्रकारे वडाची पूजा करावी. त्यानंतर तुमच्याकडे जर सवाष्ण महिलांची ओटी भरण्याची पद्धत असेल तर तुम्ही पाच किंवा एका महिलेची ओटी भरू शकता किंवा तुम्ही फक्त पाच सुवासिनींना हळदी कुंकूही लावू शकता. त्यानंतर घरी आल्यावर आपल्या पतीला नमस्कार करावा.
त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा संपन्न करायची आहे. त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की या दिवशी वडाच्या झाडाचीच पूजा का केली जाते? तर पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण परत आणले होते. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो आणि याच वडाच्या झाडाखाली सावित्रीने सत्यवानाला पुन्हा जीवदान दिले होते असे सांगितले जाते. त्यामुळे दरवर्षी शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत केले जाते. वडाचे झाड हे धार्मिकदृष्ट्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त जगते. तसेच वडाच्या झाडामुळे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळत असतं. त्याची सावलीसुद्धा प्रत्येक सजीवाला गारवा देणारी असते. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल तर ही पूजा करू नका. तुमची इच्छा असेल तर तुम्ही हीच पूजा नंतरही करू शकता. तसेच तुम्ही जर गरोदर असाल तरीही ही पूजा करू शकता, परंतु पाचव्या सहाव्या महिन्यापर्यंतच तुम्ही ही पूजा करू शकता. सातवा आठवा महिना चालू असेल तर मात्र ही पूजा करू नका. त्यानंतर तुम्ही गरोदर असाल तर या दिवशी कोणाकडूनही ओटी भरून घेऊ नका किंवा कोणाची ओटी भरूही नका. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.